कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये प्रचंड हानी झालीच जनावरांची हानी झाली शेती खराब झाली गाड्या गेल्या लोकांची घरं वाहून गेली जवळपास तो अकरा साडेचार हजार कोटीचा होता आणि खऱ्या अर्थानं त्यावेळेचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यानंतर यावर अभ्यास करायला सुरुवात वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून या ठिकाणचं हे पूरप्रस्थिती उद्भवणारच नाही अशा पद्धतीचा काहीतरी उपाययोजना करण्याचा त्यांचा प्रयत्न होता आपल्याला असं म्हणावं लागेल की आज तो प्रयत्न यशस्वी झालेला आहे दोन हजार एकोणीसला आपण पाहिलं आत्ताचे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील देवेंद्रजी फडणवीस असतील या दोघांनी देखील परिस्थितीमध्ये या ठिकाणी येऊन सेवा करण्याचं देखील मोठं भाग्य त्यांना मिळालं या लोकांचा आपल्या सेवा त्यांनी केलेली आहे आणि त्यावेळेस त्या दोघांनी ठरवलं की हा प्रश्न कायमचा मिटला पाहिजे परिस्थिती उद्भवली चालत नाही या पद्धतीच्या काही योजना केल्या पाहिजेत अगदी त्या पद्धतीनं साधारणतः एक आठवड्यापासून मुंबईला सगळ्या बैठका सुरू आहेत उद्या okay. ही सन्मान्य मुख्यमंत्री एक अंतिम बैठक घेतली उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थानं चार हजार कोटीचा आपला हा पूर परिस्थितीवर नियंत्रण आणण्याचा प्रकल्प मार्गी लागेल ला असं मला वाटतंय मी राज्यातील किंवा जिल्ह्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं सन्मान्य मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो